Audio Jungle.
हनिमनाळ येथे श्री रेणुका देवीची यात्रा संपन्न झाली. हनिमनाळ, तालुका गडहिंग्लज येथील श्री रेणुका देवीची यात्रा नुकतीच भंडारा व खारीक खोबऱ्यांची उधळण, उदग आई उद उदगच्या गजरात श्री रेणुका देवीची यात्रा संपन्न झाली. रविवारी सायंकाळ चार वाजल्यापासून ते रात्र दहा वाजेपर्यंत मिरवणुका वेळी नैवेद्य देवीला दाखवण्यात आला. तसेच सोमवारी सकाळी सहा वाजता श्री रेणुका देवी व होळम्मा व परशुराम या देवाच्या पालख्या मिरवणुकीत सुरुवात झाली. पाटील गल्ली, चव्हाण तिट्टा, बसस्टँड तसेच तेली गल्ली येथे देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. श्री मारुती देवळाजवळ पालखी मिरवणूक आली. यावेळी भंडारा, खारी, खोबऱ्यांची उधळण करीत उद उदग आई उद उदच्या गजरात त्या पालख्या कं कंकण फोडण्यात आला. कंकण फोडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर श्री रेणुका देवीची चा कार्यक्रम पार पडले. श्री रेणुका देवीच्या भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. TEJ PRABHU NEWS, हनिमनाळ.